काळा दिवस.
मी खाऊ की?
काळा दिवस.
सो गाईस, आम्ही आता जस्ट पोचलोय.
काळा दिवस.
जाम जाम भांडलं बोलू येत आता.
सो आम्ही आता जस्ट पोचलोय तुळजापूरला जस्ट.
तो येडा झाला वॉचमॅन. अरे कुच्ची बोलले ना भाई.
तर आज
नाही, तुम्ही तिकडे गेले, तुम्ही तिकडे गेले म्हणून तो बोलला.
मी इथंच बसलोय. हा, मी इथंच बसलोय बोलतो.
तर आज दिवसभरात आमच्यासोबत
हा, तू बोलतो गेले कोणती नंबर वगैरे कर्नाटक पासिंग आहे.
तर दिवसभरात आमच्यासोबत आज एवढ्या गोष्टी घडल्यात ना.
हा, ती पण ब्लू
आमचा आजचा सॅटरडे सकाळपासून एवढा घाणेरडा चाललाय,
आहे ना.
एवढा घाणेरडा चाललाय. मी तुम्हाला ते सगळं नंतर इन डिटेल मध्ये जेव्हा आम्ही जेवायला थांबू तेव्हा मी तुम्हाला सगळं सांगेन इन डिटेलमध्ये. आता सध्या मी काही नाही सांगत आहे. सो आता जे आम्ही ला- चाललोय मंदिरात, तर गाड्या तर भरपूर आहेत, गर्दी सुद्धा भरपूर असेलच आतमध्ये. Let see. चला, दर्शन कसं होतं.
ते तरी नीट होऊ दे रे बाबा.
ब्लॉकबस्टर सॅटर्डे.
हे काय राईटला बघ.
आम्हाला डायरेक्ट एंट्री आहे.
So we got direct entry. थोडं लाईन मध्ये उभं राहायची गरज नाही लागली. सो चला पटकन, मंदिर बंद व्हायची वेळ झाली.
A few minutes later.
So guys, छान असं दर्शन झालेलं आहे. मम्मीमुळे आम्हाला अक्कलकोटला सुद्धा आणि तुळजापूरला सुद्धा खूप छान असं दर्शन भेटलं. काही गर्दी आहे आज सॅटर्डे असून सुद्धा आम्हाला खूप आरामात असून दर्शन भेटलं. सो छान असं दर्शन भेटलं देवीच्या, अं, काय बोलतात त्याला, गाभाऱ्यात आम्हाला पूर्ण जाता आलं आणि दर्शन घेता आलं.
का बरं?
सो खूप मस्त वाटतं. मी जसं बोलली होती की खूप गर्दी आहे, तशी खूपच गर्दी आहे, बट आम्हाला मम्मी मम्मीमुळे आम्हाला मस्त आतमध्ये जाऊन पटकन दर्शन भेटलं.
हे काय आम्हाला आहे
सो आता आम्ही थांबलोय. अं, जो इथे दगड आहे, चिंतामणी दगड, तो फर्स्ट टाइम आम्ही, मी फर्स्ट टाइम आले, मी नव्हताच केला कधी. सो आम्ही फर्स्ट टाइम, मी फर्स्ट टाइम तो आज अं, काय करणार आहे, ट्राय करणार आहे.
ट्राय.
Let see काय होतंय.
माझी इच्छा बघून लग्नानंतर.
हा, Let see काय होतंय, तर त्याचाच वेट करत थांबलोय.
वडापाव खावा ना त्यापेक्षा.
रात्रभर बसशील जागरण कर. सो फायनली आम्ही आलेलो आहोत रूमवरती. आम्ही न्यू रूममध्ये शिफ्ट केलेलं न्यू रूममध्ये शिफ्ट केलेलं आहे. तर आम्ही आलो सोलापूरमध्ये. आज आम्ही तर आज आम्ही इथे स्टे करणार आहोत, कारण सगळे थकलेत, एवढे थकलेत की एकेकाचे चेहरे बघण्यासारखे झालेत. म्हणून मग आम्ही विचार केला की नाही, आज स्टे करूया आणि उद्या सकाळी निघूया. सो आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे.
येईल ना? टायगर बाम आणलाय.
डोकं दुखते बाबा.
आमका तिकडनं का उलट आहे.
सो डोकं दुखतंय, सगळ्यांनी बाम वगैरे सोय केलेली आहे. तर आत्ता आमचं जेवण सुद्धा झालं, अर्धे रूमवर गेले सुद्धा आणि आम्ही आता चाललोय रूमवरती. सो येस, आजचा व्लॉग हा इथपर्यंतच होता. सो आता उद्या भेटूया आपण डायरेक्ट. <laughs> मंदारने काय केलं माहिती आहे का?
सीसीटीव्ही कॅमेरा
ना.
जाऊ दे, तुम्हाला नंतर सांग, उद्या सांगेन.
इथं बसला, इथं बसला.
मासा काढलाय.
सो चला, आजचा व्लॉग मी इथे सेंड करते.
बाम नाही, एवढा नको घेऊ होय.
दगड झालाय तो.
भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
अरे पण एवढा नको घेऊ.
Till then bye, take care आणि गुड नाईट.
झोपेल झोपल.
अरे काय करतो?
तो बाम घेऊन जायचा आहे.
हा?
अजून नाही ते बघ, ती बायक कर.
अरे काय ते पण रेकॉर्ड करते रे.
ते बा- बारकी वडी आणायची ना, त्या पण छोटी होती ना बारकी.
नव्हती.
झणझणीत आहे, झणझणीत
तेव्हा आला मला तो उघडल्यावर.
अरे तो येतोय का नाही?
ठेचा आहे तो, ठेचा.
चलो tata, bye bye, good night. Mandar good night बोल.
Good night.
हां, ओ गुड नाईट बोला. कुठे गेला?
Good night.
कुठे गेला? Say good night, peace out.
The next day.
छान छान. हा, छान आहे,
कट मी खाऊ की नको खाऊ?
छान आहे, छान आहे भाई.
छान आहे.
इतना तिखट किया,
<laughs>
इतना तिखट किया है त्यांनी पण येड्यात काढला तर मला. छान आहे, छान आहे.
आपल्यासारखे आपल्याला माहित अशी आहे.
काय पाणी आलो.
सो गाईज, आम्ही नाश्ता केला. राजापुरी मिसळ
दाखव ना ते मागचं.
दाखवलं. राजापुरी कुठे गेले?
बघ, ते बघ तिकडे त्या साईड.
मगाशी केलं मी शूट. राजापुरी मिसळ तुम्ही सोलापूर सिटीत आलेत तर नक्की येऊन ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आम्ही आम्हाला तर एवढी आवडली. इव्हन पनवेलची मिसळ सुद्धा मला आवडत नाही.
दोन पाव खाणारे पोरगी चार पाव दाबले.
मी तर सरळ सरळ चार पाव खाल्लेत. मी पनवेलची मिसळ खात नाही, मी गिरगावची मिसळ पण खात नाही. मला मिसळ आवडत नाही कारण त्याच्यामध्ये कांदा वगैरे भरपूर असतो, म्हणून मी जास्त मिसळ खात नाही. पण मी इथे चार पाव खाल्ले, एवढी भारी मिसळ आणि एवढी स्पायसी होती, <laughs> एवढी स्पायसी होती, एवढी स्पायसी होती. आणि चहा तर त्यापेक्षा जास्त सुंदर होता, टेस्टी होता. सुंदर नाही म्हणू शकत, टेस्टी होता. सो ओव्हरऑल मस्तपैकी सगळ्यांनी पोट भरून नाश्ता केलेला आहे. आता लवकर जेवायची काही गरज नाहीये. सो छान असा नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय शॉपिंगला. सोलापूरला आलोय आणि शॉपिंगला नाही गेलो असं होऊ शकत नाही. आम्ही ऑन the way जाणार होतो, म्हणजे आम्ही जेव्हा निघालो तेव्हाच आम्ही जाणार होतो, बट नाही गेलो कारण ते बंद होतं. सो विचार केला पहिले नाश्ता करूया आणि मग आपण जाऊया. तर छान असा नाश्ता केला पोट भरून आणि आता आम्ही चाललो शॉपिंगला. सो चलो, फायनली पनवेलचं द्वारकादास सोडून आम्ही सोलापूरला आलोय साड्या घेण्यासाठी. चला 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 चला. मी काय सांगू, मी किती एक्सायटेड आहे साड्या बघण्यासाठी आणि घेण्यासाठी सुद्धा.
दोन तास इकडेच जातील वाटते मला.
<laughs> चलो
ब्लँकेट पण छान आहे.
हे दिले त्या दिवशी ब्लँकेट.
गाईज, मला लेंगा घेत आहेत. अरे नको मला.
ए ती बाई बघ ना कशी उभी आहे.
मोती कलर आहे ना? मोती अशी एकदम स्थिरच उभी आहे.
हा मला कुठे काय
धोका लागेल.
बघा जायचं मला कुठे.
बंद करा.
आई बघ, ए कुत्र्या,
कर बंद कर कर.
ए
पाय बाहेर काढ पाय.
केवढं वाईट आहात तुम्ही सगळे. ऐकू देवा, ऐकू देवा. पण लागलं.
काय लागलं तुझ्या बोटच्या
काय एवढा लाल?
पेरू लाल मग लालच पेरू असतो आतून.
चांगले असेल.
गोड आहेत ना?
आम्ही थांबलोय टोल नाक्याला आणि तिथे साईडला हे पेरू घेत होते. काळू आमचा पेरू घेत होता,
एक घेईल ना मी. माझं नाव मंदार आहे.
म्हणून मग आम्ही आता मला सीताफळ आवडतं म्हणून सीताफळ घेतलं आणि त्या काकीने मला खायला दिलं टेस्ट करायला.
तिला का वाळीत टाकले
काकी काकींचं जामच नाही माझं.
मी लाडकी आहे सगळ्यांची, सगळ्यांचं
तिकीट ठेवू ना मगासारखे, समजा ना, शहाणपणा करू नको.
हे घे.
गाडीत ठेवतोय तुझं.
Two hours later.
So guys, जसं आम्ही सकाळपासून नाश्ता करून निघालो, मी सांगितलं त्याच्यावर त्यानंतर आम्ही फक्त थांबलो होतो ते फक्त आता ते पेरू घेण्यासाठी आणि त्यानंतर आम्ही स्टॉप घेतलाच नाही. सो आता वाजले साडेतीन आणि आम्ही अरे आता वाजले साडेतीन आणि आम्ही आत्ता उतरलो जेवायला. उगाच उगाच गोल गोल फिरायचंय माझ्या भोवती. सो चला.
पाहिजे. एका एका माणसं दिसली, तीन माणसं एकाच जागेवर. नको हाती नको ठेवू. आधीच आपलं थोडा चहा आहे तुझा.
नाही होती ते लिहिलंय, नाही होती ते लिहिलंय मेनू कार्ड मध्ये.
काय
चला
जेवा.
असू दे की असू दे, घरी खाऊ.
पती.
गाईस, जेवलो, पण पुण्यामध्ये ना असं मच्छी नाही भेटत, तर आम्ही चिकन खाल्लं, म्हणजे थोडंसं.
मुरली कांचन, मुरली कांचन
हा, ते काय असतं?
गावाचं नाव.
चल. तर आम्ही खाल्लं चिकन आणि मम्मीने आणि दादाने खाल्लं मटन. आम्ही मटन नाही खाल्लं because
battery होती.
आम्ही मटन नाही खाल्लं कारण आम्ही चिकन मटन तर नाहीच खात जास्त, आम्ही मच्छीच खातो. बट इथे मच्छी सुद्धा नाहीये, म्हणून मग आम्हाला चिकन खायला लागलं, काहीतरी खायचं म्हणून मग चिकन, ते मटनपेक्षा चिकन बरं वाटतं म्हणून मग चिकन खाल्लं. थोडंसं जेवलं, सकाळसारखं पॅक असं नाश्ता नाही केला. तर
दादा कोण गेला?
म्हणजे मगासपासून माझ्या गोल गोलच फिरायचंय. बायका वडाला गोल गोल फिरतात, माझा नवरा मलाच गोल गोल फिरतोय. आणि मी आईस्क्रीम घेतले. गाईस, आमची गाडी बंद पडली आहे आणि आपली गाडी आहे. Bye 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 bye
Bye bye
Bye bye bye.
bye bye
ए,
bye bye bye.
bye.
आता एकदम सावकाश जा.
चला चला,
ए, माझ्या नवऱ्याला द्या.
सोनूला घेऊन जातो.
तू इकडे ये.
नको, सावकाश जा.
अजून लांब आहे आपल्याला.
बाय बाय, सावकाश जा. मेसेज करा पोहोचल्यावर.
गाडी
बाय.
हो,
कमरेला आग लागली, पला पला.
आग लागले, पळा पळा.
अक्कल नाही का? तर पनवती नावाची एक गोष्ट असते जी दोन दिवसापासून आमच्या मागे आहे. म्हणजे आम्ही खूप सारे प्रॉब्लेम फेस केले आणि ऍट the end आम्हाला असं वाटलं की आम्ही सुखरूप घरी जाऊ लवकरात लवकर, पण जशी गाडी बंद पडली. हा?
पण जशी गाडी बंद पडली तसं पुढे आलो आम्ही हायवेला. कुठला बोगदा आहे? घाटांचा घाटातला जो बोगदा आहे त्या बोगद्याच्या इथे नेमकी आग लागले आणि आम्ही पुन्हा एकदा अडकलोय. आता वाजले पावणे नऊ, म्हणजे पावणे नऊ वाजायला येते, साडेआठ वाजलेत आणि आम्हाला अजून गिरगावला जायचंय, घरी पोहोचायचंय. मेन म्हणजे तर जिम्मीला घ्यायचंय, जिम्मीला लवकरात लवकर घ्यायचंय, कारण लेट झाला तर ते सोड म्हणजे देत नाही असं. सो बघू आता इथे किती टाइम जाते. तिथे तर आमचा अर्धा तास गेला, आता इथे किती टाइम जाते. Stay tune.
<laughs> Mandar आता ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये आलेला आहे मंदार. आता कमी झाली.
नाही दिसत कॅमेऱ्यामध्ये.
तिला बोल इथंच घेऊन ये.
हम्म.
आता मध्ये नको.
तिला उचलून.
आंटी
बेल्ट आणला ना?
चल बाहेर चल, चल चल जरा या तुम्ही बाहेर या.
सावकाश या. पण नीट बसत नाही ना, आपण पैसे नाही दिले. येते.
थांब.
राईटला.
हॅलो. हो, आताच आताच बॅगा झालाय. हो, आताच.